ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
खूप दुःख होते, असं नाही करायला पाहिजे.
हे लगेच त्यांनी तर
विसर्जन करा, नाहीतर त्यांचं मग परत असंच घरात ठेवा.
वीस चार पाच वर्ष घरी ठेवा
पण असे विसर्जन करणार तुम्ही, दहा दिवस त्याच्या आरती पूजा करणार ना, असं फेकणार, व्हेरी चांगलंच नाहीये हे.
खरोखर हे वाईट वाटतं, असं बघून दुःख वाटतं, बाकी काही नाही.
वाईट म्हणजे अगदीच वाईट वाटतंय.
आणि
आणि असं खंडित नाही व्हायला पाहिजे, हे नाही व्हायला पाहिजे. आणि हे आता काय?
म्हणून त्यामुळे मी माझ्या घरात घेत नाही गणपती. गेल्या दहा वर्षापासून ह्या गणपतीला म्हटलं आता मी नाही घेणार, कारण मला हे बघवत नाही. तिचे हात पाय, बिचाऱ्याचं तोंड किती वेगळं वेगळं होतंय. नको नको, ही अशी आम्हाला अवस्था बघवत नाही ह्या गणपतीची.
हे खरी विटंबना आहे, ही विटंबना होते, बाकी काही नाही.
विटंबना होते आणि उगीच ही श्रद्धेला तुम्ही हे करताय की आम्ही श्रद्धा, पण ही श्रद्धा नाहीये. जाते जाते.
घेतलं तर बरं पडेल, म्हणजे दु-, दुसऱ्यांना दुःख नाही होणार. त्या मूर्त्या लगेच त्याने काढल्या तर बरं पडतं ते.
मग तुमचं कसं झालंय, तुम्ही विसर्जन कर तो પછી તમે બી.
कारण इथं एखाद्या कुंड केलं पाहिजे, कुंडामध्ये ते गणपती विसर्जन केले पाहिजे. माऊली जे असं आसपास जे आहे ते पाणी.
आणि हे पाणी शुद्ध होतंय आपल्या इथं, म्हणजे कसं आहे आपण पितोय परत हे पाणी, हेच पाणी मग असं त्याची हे होतंय ना.
त्यापेक्षा सरकारने एक कुंड तयार करावं आणि लोकांना सांगावे की त्यातच विसर्जन करा, म्हणजे हे सगळं पाणी खराब नाही होणार. त्यापेक्षा मी असं म्हणणार की सगळ्यांनी शाडूचे गणपती आणावे आणि छोट्या मूर्ती आणावे आणि त्याचे विसर्जन करावे.
हा नाही, आणि एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या घेऊच नका. खूप आपण ह्याच्यात हे पापात पडत आहोत ह्या देवाच्या.
जी गणपतीची अवहेलना जी होते ती बरोबर नाही. आपण दहा दिवस प्राणप्रतिष्ठाना करून ही मूर्ती आपण बसवतो आणि ती पाण्यामध्ये ज्यावेळेस विसर्जन करतो ती विसर्जन होत नाही. त्यासाठी प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक घरातील भक्तांनी, जर भक्त असेल तर खरोखरच तुम्ही ही मातीची मूर्ती घ्यावी आणि ती विसर्जन करावी.
प्रत्येक घरात.
मोठी मूर्ती घेण्यापेक्षा छोटी मूर्ती घ्या. आणि ह्याच्यासाठी सरकारनं आणि समाजानं ही समाज प्रबोधनाचं काम करावं. प्रत्येक शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना ही समज द्यावी की मातीची मूर्ती का आणि कशासाठी बसवावी.
ला कृत्रिम तळं केलेलं आहे. ग्रामसेवकांनी आणि गावकऱ्यांनी पूर्ण तिथं कृत्रिम तळ्यातच विसर्जन केलेलं आहे गणपतीचं. एवढं मोठं तळं आमच्याकडे पडलेलं आहे, पण तळ्यात केलेलं नाही. ही जी कृत्रिम तळं केलेलं आहे त्याच्यात विसर्जन केलं. माझं नाव धनाजी वामन पाचांगणे, मी वर्धनगडचा रहिवासी आहे.
सालाबादप्रमाणे गणेशोत्सव झालेला आहे. मूर्त्यांचं विसर्जन झालेलं आहे, परंतु ते आत्ता सगळ्या उघड्यावर पडलेल्या दिसत आहेत. आम्हाला याबाबत कळल्यावर आम्ही आत्ता इथं आलेलो बघायला काय परिस्थिती आहे ती. दुर्दैवी आहे. याबाबत काहीतरी ठोस भूमिका घेऊन याची ज्या पद्धतीनं आपण दहा दिवस बाप्पांची पूजा अर्चा करतो ते झाल्यानंतर आजचं हे चित्र अतिशय दुर्दैवी आहे. ग्रामपंचायतीनं या बाबतीत थोडीशी ठोस भूमिका घ्यावी. मूर्तीचं विसर्जन हे नदीपात्रात करत असताना मूर्त्या या शाडूच्या किंवा नैसर्गिक मातीच्या असल्यावर त्यांना विसर्जन करून द्यावं. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांचं विसर्जन इथं करताना आज काय परिस्थिती होती, या मूर्त्या तशाच राहत आहेत, ह्याची अवस्था खूप बिकट आहे. किंवा ग्रामपंचायतीनं तशी व्यवस्था करावी विसर्जनाची पूर्णपणे व्यवस्थित.
विसर्जन होऊन असं चालणार नाही ना. आज माहुलीसारखं समृद्ध गाव आहे, दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणची ही अवस्था न बघवण्यासारखी आहे.
गणेश चतुर्थीला गणेशाचं विसर्जन झालेलं आहे. साताऱ्यातील प्रसिद्ध अशा संगम माहुलीमध्ये आम्ही आलेलो आहोत सध्या आणि अत्यंत विदारक अशी स्थिती आम्हाला बघायला मिळत आहे. सर्वोच्च न्यायालयाचे आदेश असताना देखील अशा पद्धतीनं प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती वाहत्या पाण्यामध्ये टाकल्या जात आहेत, पण ते वाहून न जाता त्या एका किनाऱ्यावरती सगळ्या आलेल्या आहेत आणि अत्यंत विदारकपणे पडलेल्या आहेत. बुद्धिदात्या गणरायाचा असा केलेला अपमान हा कुणालाही खरं तर सहन होणार नाही. त्याच्यामुळे नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, प्रशासन असेल यांनी याच्यामध्ये त्वरित दखल घ्यावी आणि किमान पुढच्या वर्षी अशा पद्धतीनं विसर्जन होणार नाही याची काळजी घ्यावी. पर्यावरणपूरक विसर्जन हे झालंच पाहिजे असं हरित सातारा आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आम्ही आवाहन करत आहोत.
मी वीस बावीस वर्षापूर्वी गणेश विसर्जन करायला आमच्या घरचं मी आणि मिसेस इकडं आलो होतो. गरे गणेश विसर्जनानंतर एक दोन तीन दिवसानंतर आम्ही सहज इकडे फिरायला आलो. त्यावेळी अशीच भयानक अवस्था दिसली होती आणि त्यावेळी आम्ही ठरवलं दोघांनी मिळून की आपल्या घरात कसलाही मातीचा शाडूचा असा गणपती न बसवता कायमस्वरूपी एक धातूची मूर्ती आम्ही त्याचवेळी आणली आणि आजपर्यंत आम्ही ते त्या मूर्तीचीच पूजा करतोय आणि तीच मूर्ती व्यवस्थित आम्ही घरी ठेवतोय पुढच्या वर्षासाठी.
काय करता येईल ग्रामपंचायत आज सरपंच कुठे आहेत? हे करत असतील तर मग
मला वाटतं शाडूच्या आणि मातीचे जरी गणपती इथं नदीत टाकायला नकोच, कारण त्याच्यावरचे कलर जे आहेत विषारी रासायनिक, त्यांचा हा पाण्यावर दुष्परिणाम होणारच, त्यामुळं पाणी पाणी प्रदूषित होणारच. मला वाटतं लोकांनीही मातीच्या शाडूच्या किंवा इतर प्लॅ प्लास्टर ऑफ पॅरिसच्या तर नकोच, पण अशा मूर्ती क करण्यापेक्षा धातूची मूर्ती प्रत्येकाने आपल्या घरी बसवावी आणि ज्ञा बुद्धिदात्या गणेशाला दहा दिवसापेक्षा कायमस्वरूपी आपल्या घरात त्याला स्थान, पूजेचं स्थान द्यावं असं माझं मत आहे.
या नदीत जे विसर्जन होतंय, मुळात सातारच्या विविध भागात या नदीच्याच माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो. हे पाणी दूषित होतंय. आधीच या नदीत दूषित पाण्याचा वरून शाहूनगर भागातून लोकांचा तीव्र असंतोष आहे. आत्ता ह्या विसर्जनामुळं किंवा या रासायनिक रंगांमुळं अजून त्याचा प्रभाव जास्त पडतोय. तर या बाबतीत देखील प्रशासनाने पूर्ण विचार करावा भविष्याचा. हे पाणी पिण्याला पुढं लोकांना जातंय, सातारा शहरातल्या दूषित पाण्याचा पुरवठा होतोय, त्यामुळं आरोग्याचा प्रश्न गंभीर निर्माण होऊ शकतो. याची नोंद प्रशासनानं घ्यावी.
तुम्ही
नागरिकांना देखील आवाहन आहे की आपण विसर्जन करत असताना काही नियम पाळून विसर्जन केलं पाहिजे. शाडूच्या मूर्त्या, मातीच्या मूर्त्या, याचबरोबर ज्या मूर्त्या आता विसर्जन करताय त्या थोड्या मध्यावर जाऊन कराव्यात किंवा आपल्या मूर्तीची जी आपण आरास करतोय, दहा दिवस मनोभावे पूजा करतोय, या मूर्त्यांचं विसर्जन देखील योग्य पद्धतीने झालंय का ह्याची खातरजमा केली पाहिजे आपण. नाहीतर अशा उघड्यावर मूर्त्यानंतर दहा दिवस झाल्यानंतर देवाचं देवपण गेलं आणि मूर्ती फक्त राहिली, अशा पद्धतीनं ही अवहेलना नको. नाही, त्या कृत्रिम तळ्यांची सर्वोच्च न्यायालय किंवा हायकोर्टानं ज्या रूपरेषा दिलेल्या आहेत त्यानुसार ते त्याचं विघटन किंवा त्या पद्धतीची कार्य उपाययोजना ते करत असतात. या पद्धतीनं जर इकडं सुद्धा थोडंसं जागृती झाली तर बरं होईल. नाही, आता कसं या बाबतीत तळ्यांच्या आत्ता कल्याणी शाळेच्या तळ्याची देखील उंची वाढवली आहे, पाण्याचा मोठा पुरवठा तिथं झालेला आहे, तळ्याची खोली वाढवण्यात आलेली आहे. नगरपालिकेने देखील याच पद्धतीने चांगल्या पद्धतीने ही उपाययोजना केलेली आहे. त्याच्यावर थोडंसं लक्ष अजून दिलं तर अजून चांगल्या पद्धतीने कार्य होऊन जाईल.
त्याच्यामुळे जलचर प्राणी जे आहेत का नाही ते जिवंत राहत नाहीत.
नाही नाही अहो हे तर आ- नाही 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 नैसर्गिक नाही
नैसर्गिक रंग नाही आहेत हे.
नाही, नाही, जसं काय आहे,
तर सगळं कृत्रिम.
हो.
धर्मशास्त्र सांगतं की वाहत्या पाण्यात विसर्जन करा, पण ते कुठल्या मूर्तींसाठी करायचंय तर मातीच्या शाडूच्या असाव्यात मूर्त्या.
हम्म. हा, बरोबर बरोबर
पीओपी हानिकारक आहे हे सगळ्यांना पटतंय देखील, पण
नाही नाही
बरोबर.
ह्या गोष्टी थोड्याशा आपण पण लोकांनी पण समजून घेतल्या पाहिजे
पिण्यायोग्य स्वच्छ पाण्यात नाहीच पाहिजे.
उपाययोजना. कारण काय यासाठी काय लागली मदत तर आपली शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आहे सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या माध्यमातून आम्ही काय करायचं सांगा, शंभर टक्के ग्रामपंचायतीला आपण सहकार्य करून हा विषय मार्गी लावूया आपण.
आता दरवर्षी आम्ही काय करतो, हे काम दरवर्षी आम्हाला असतं की नंतर पाण्यात सोडायचं, पण ह्या वेळेस थोडीशी प्रमाण जास्त आहे मूर्तींचं, म्हणजे एवढ्या मूर्ती कधी हे होत नव्हतं आणि त्यात पाणी जास्त होतं आणि आता पाणी वसरलंय, त्यामुळे नव्वद टक्के मूर्ती बाहेरच आहेत छोट्या.
हो, दरवर्षीचा हा विषय आहे. हम्म. बरोबर,
त्यामुळे आता आम्हालाही हा प्रश्न पडला की ह्याच्यावर एक कमी प्रमाणात असले की इथलं पोलीस प्रशासन संगमनगरचं आणि आम्ही मिळून ते सगळं नदीत विसर्जित करतो.
विसर्जन करतो.
पण आता एवढ्या मोठ्या प्रमाणात जर नदीत टाकलं तर हे सगळं डिस्टर्ब होऊन जाईल.
सर, कृत्रिम तळ्याच्या बाबतीत का नाही विचार करत तुम्ही? कारण गावामध्ये बघितलं ना तुम्ही, दोन ठिकाणी कृत्रिम तळे झाले, त्याचा चांगला उपयोग होतो.
आता काय झालंय, आमच्या गावचा उंबरा आहे चारशे लो चारशे, पण गणपती येतात आमच्याकडे सहा हजार, तर ती गणपतीचं आम्ही नियोजनच नाही करू शकत मुळात.
हा. नाही, काय होतील ते सगळ्यांनीच करावं असं नाही, पण आव्हान जर केलं तुम्ही त्यातले पन्नास टक्के तरी टाकतील ना त्याच्यात, थोडा ताण कमी येईल.
संग नाही, आता संगम माहुलीतल्या बऱ्यापैकी लोकांनी बऱ्यापैकी लोकांनी आता झेडपीनं ते काढलेलं की दान करा मूर्ती, मूर्ती दान करा म्हणजे काय, तर मूर्ती आपण घ्यायची, आपण त्या कृत्रिम तळ्यात दिल्यात, तर तशा निम्म्यापेक्षा जास्त गावाच्या मूर्ती आम्ही तिकडे नेल्यात, पण आम्ही बाहेरच्या येणाऱ्या लोकांना नाही ना फोर्स करू शकत.
हम्म. हम्म. हो हो हो. हा. हम्म. हम्म.
ती सातारकरांनी तुम्ही आव्हान केलं पाहिजे.
नाही नाही, आम्ही तर आवाहन करतच होतो.
काय होतंय, शहरात राहतो माणूस आणि वाहत्या पाण्यात सोडाय माहुलीत येतोय.
माऊली नाही नाही, तीच मानसिकता लोकांची आपल्याला बदलणं गरजेचं आहे.
आणि गावावर एवढा ताण आहे, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, लिंगायत समाजाची स्मशानभूमी आहे, हिंदू समाजाची स्मशानभूमी आहे, दहावे आहेत, तिसरे आहेत.
हम्म.
दिवसाला जर पाच आणि दहा हजाराचं क्राऊड गावात आलं तर नऊ जणांची आमची बॉडी आहे, चार लाखाचं आमचं उत्पन्न आहे वार्षिक.
हम्म.
आम्ही काय ऍडजस्टमेंट करायची ही तुम्ही सांगा. आता कुठलाही अधिकृत फंड आम्हाला की बाबा ऍडिशनल फंड देतोय अशातलं कधीही जात नाही.
नाही, तुम्ही कलेक्टरच्या मीटिंगमध्ये जिल्हाधिकाऱ्यांना का नाही मांडत? हे हे सगळं मांडलं पाहिजे, त्यांच्याकडनं वाढीव निधी घेतला पाहिजे.
सगळ्यांना हे माहित होतं. सीओना बापट साहेबांना पत्र दिलेलं आहे,
कारण सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत की बाबा अशा पद्धतीचं प्रदूषण हे चालणार नाही, तर तुम्ही मदत घ्यायला पाहिजे. जिल्हा परिषदेची घ्या, कलेक्टरची घ्या, विविध सामाजिक संस्थांची घ्या.
पण प्रशासन आम्ही हाक मारायची वाट का बघतोय?
नाही नाही, तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे,
प्रशासनाला नाही नाही मी काय म्हणतोय, का
प्रशासनापर्यंत हे सगळं पोहोचलं पाहिजे
पोहोचलं पाहिजे.
जात नाही मीडिया थ्रू तुम्ही का दाखवत नाही प्रशासनाला?
आज ही विदारक स्थिती कलेक्टरांपर्यंत गेली पाहिजे, पालकमंत्र्यांपर्यंत गेली पाहिजे, मंत्र्यांपर्यंत गेली पाहिजे.
पण माझी अपेक्षा आहे की संगम माहुलीकरांनी का दाखवावी, संगम माहुलीकरांनी का दाखवावी?
त्याच्याशिवाय हा प्रश्न मिटणार नाही.
साताऱ्यातल्या शहरवासियांना, शाहूवासियांना दिसत नाही काही परिस्थिती.
ही जबाबदारी सर्व सातारकरांची आहे, फक्त ग्रामपंचायतीची नाही, सर्वच यांची आहे. फक्त पुढाकार ग्रामपंचायतीने घ्यायला पाहिजे.
आम्ही अंतविधीचा लोड घ्यायचा, आम्ही दहाव्याचा घ्यायचा, आम्ही तिसऱ्याचा घ्यायचा, आम्ही त्या लिंगायत स्मशानभूमीचा आम्ही लोड घ्यायचा, सगळं आम्ही घ्यायचं, गणपती विसर्जन बघायचं, देवी बघायची. मग प्रशासन म्हणून, जिल्हा परिषद म्हणून आणि तुमची नगरपालिका म्हणून तुम्ही काय करताय हे तुम्ही प्रश्न नगरपालिकेत विचारलं पाहिजे. तुम्ही नदी काठी येताना ग्रामपंचायतीला म्हणता तुम्ही काय करताय?
नाही नाही, असं नाहीये, कारण ज्या भागात ते घडतं त्या भागातल्या प्रतिनिधींना विचारणं
आजपर्यंत आता तुमच्या शहराला स्मशानभूमीच नाहीये, तुम्ही येताय आमच्या गावात आणि तुम्ही आता हद्दीच्या बाहेर आम्ही करू शकत नाही,
नाही. स्मशान
तर तिथल्या तिथल्या लोकप्रतिनिधींनी ते प्रश्न उचलला पाहिजे ना. तुमच्या नगरसेवक कुठे गेले?
स्मशान स्मशानभूमीचा प्रश्न हा वेगळा आहे आणि हा वेगळा प्रश्न आहे.
तुमच्या नगरसेवक गटर ब्लॉक झाला की पळत येतो या, आणि इथं देव असा उघड्यावर पडल्यावर तुमच्या नगरसेवकाला काय नाहीये का? तुमचा झेडपी सदस्य कुठे गेला?
आणि हे बघून लोकांच्या भावना का दुखावत नाहीत?
तुमचे कलेक्टर साहेब कुठे गेले? तुमच्या कलेक्टर साहेबांच्या दारात उपोषणाला बसलेलं कलेक्टर साहेब लगेच तो प्रश्न सोडवतात, पण आज तुमचा देव नदीच्या उघड्यावर पडलाय, तुमच्या कलेक्टर साहेबांना दिसत नाही का?
इतर वेळी लगेच काय झालं की भावना दुखावतात.
ते ग्रामपंचायतीनं का बघावं?
नाही, याबाबत तोडगा काढलाच पाहिजे, कारण ह्या गोष्टी झाल्यात त्याच्यावर आता पहिले उपाययोजना केली पाहिजे. कुणी काय केलं, कुणी काय नाही केलं यापेक्षा आपण पुढं काय करू यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे.
नाही, आम्ही दरवर्षी ग्रामपंचायत म्हणून ग्रामपंचायत म्हणून दरवर्षी आम्ही ज्या काय प्रमाणात मूर्त्या उघड्या पडतात ते आम्ही पुनर्विसर्जित करतो. आम्ही सनातनवाल्यांना सोबत घेऊन आम्ही ते करतो, ज्या काय संघटना सोबत येतील त्यांना घेऊन ते आम्ही करतोच.
नाही, ज्या काय असेल ते.
पण आता ह्या वर्षी पाणी फार कमी झाले, नव्वद टक्के ते ऐंशी टक्के मूर्त्या उघड्यावर आहेत, ते आम्हालाही लोड करणं.
नाही, याबाबत काय लागेल ती मदत आपण सातारा शहर सार्वजनिक गणेशोत्सव समन्वयक समिती तसंच आपली शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे जी काही मदत लागेल ती आम्ही करायला तयार आहे.
बॅरिकेड लावून मग तशी संबंधित ग्रामपंचायतीनं व्यवस्था करून घ्यावी की बाबा आतपर्यंत विसर्जन होईल. शक्यतो शाडूच्या आणि मातीच्या मूर्ती असाव्यात.
नाही नाही ज्या त्या जर नगरपालिकेनं आता हद्दवाढ झाली तुमची, तुम्ही बॉम्बे रेस्टॉरंट पर्यंत आलाय ऐका की, तर तिथं बॅरिगेटिंग करा, तिथनं वरच्या मूर्त्या खाली येऊन देऊ नका.
नाही, नगर मान्य आहे की बॅरिकेटिंग शक्य नाही, कारण वाहतुकीचा रस्ता आहे तो.
तुमच्या तुमच्या नगरपालिकेच्या शेजारचे गणपती खाली येतात.
सगळ्यासाठी वाहतुकीला बंदी नाही करायची, फक्त मूर्ती ना इथं खाली यायला अटकाव करायचा.
नगरपालिकेनं कृत्रिम तळ्यांची व्यवस्था सगळीकडे केली. गोडोली तळ आहे, पोहण्याचा तलाव आहे, बुधवार नाक्याचा तलाव आहे, अजून सात ते आठ ठिकाणी नगरपालिकेची व्यवस्था आहे. लोकांनी तिथं विसर्जन केलं पाहिजे. नगरपालिकेनं आवाहन केलंय ना लोकांना, बोर्ड लावलेत, सगळीकडे केलेलं आहे. पण काही लोकांची इच्छा असती वाहत्या पाण्यात करायची, येऊन करावं त्यांनी, पण ते पर्यावरणपूरक व्हायला पाहिजे किंवा व्यवस्थित विसर्जन झालं पाहिजे, ही त्याची काळजी पण त्यांनी घेतली पाहिजे ना.
विसर्जित झालं पाहिजे
दहा दिवस आपण ज्या देवाला अगदी जीवस्य कंठश पुजतोय, आत्मीयतेनं पुजतोय, त्यांना तुम्ही जर
आत्मीयतेने.
तुम्ही प्रत्येक ग्रामपंचायतीला आणि प्रत्येक बाबा नगरपालिकेला प्रत्येक वॉर्डाचं गणित जरी तुम्ही नियोजन लावलं तरी तुम्ही ती करू शकता.
अशा पद्धतीने विसर्जन झाल्यावर नाही, यासाठी तुम्ही पण काय करा, ग्रामपंचायतीकडून कलेक्टर साहेब असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील
पण मी आता ह्या ग्रा ह्या गणेश उत्सवाच्या आधीचे पत्र मी दाखवतो तुम्हाला की मी कुठं कुठं नेऊन काय काय दिलेत आणि त्याच्यावर उपाययोजना दहा दिवसात मीडियानं बघितलंय, प्रशासनानं सगळ्यांनी सगळ्यांनी बघितले, काय केले, काहीही केलेलं नाहीये.
त्यांना, हो नाही, तुम्ही जास्त जर बाबा त्या संदर्भात फंडची अडचण असेल किंवा काय तर संबंधित आपण तशी मागणी परत करूया.
आणि गेल्या पाच वर्षात आम्ही फंड मागतच नाही. तुम्ही येऊन व्यवस्था तुमच्या लोकांसाठी करा, आम्हाला पैसेही देऊ नका. तुम्ही तुमच्या जनरेटर सांगा, तुम्ही तुमचे मर्क्युरी सांगा, तुम्ही हॅलोजन सांगा, तुम्ही बॅरिगेटिंग करा.
पैसे देऊ नका.
कोविडमध्ये एक लाख रुपये खर्च आम्ही त्या बॅरिगेटिंगवर इथं माणसं ठेवलेली आत गणपती सोडायला, पाणी बी वाढलेलं त्या काळी, आम्ही स्वतः खर्च केला, काही प्रशासनानं केलेलं नाही आम्हाला मदत त्यात.
नाही, आपण या बाबतीत प्रशासनाकडे मागणी करूया. आणि पुढचं आता जे झालं ते झालं, पुढच्या गोष्टी ज्या करायच्यात त्याच्यावर लक्ष देऊन पुढच्या उपाययोजना केल्या पाहिजेत आपण.